Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मधुकरराव नाईक उर्दू शाळा येथे भरला बाल आनंद मेळावा. विद्यार्थ्यांनी लावले विविध प्रकारच्या डिशेसचे स्टॉल. पुसद तालुक्यातील मधुकर नगर येथील मधुकरराव नाईक उर्दू शाळेच्या वतीने बाल आनंद मेळावा या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. सदर शाळेत लावण्यात आलेल्या या आनंद मेळावा कार्यक्रमाचे उद्घाटक पंचायत समिती पुसदच्या गटशिक्षणाधिकारी सुशीलाताई आवटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती पुसदचे विस्तार अधिकारी चव्हाण सर, केंद्रप्रमुख दिनेश वेडुकर सर, संस्थेचे अध्यक्ष नसरुल्ला खान, सेक्रेटरी कौसर खान, अख्तर खान, सदस्य नासिर खान, कौसर खान, एहतेशाम खान, आफताब खान हे होते. कार्यक्रमाचे उद्घाटक पंचायत समिती पुसदचे गटशिक्षणाधिकारी यांनी विद्यार्थ्यांच्या वतीने लावण्यात आलेल्या विविध प्रकारच्या डिशेसची पाहणी करून त्यांचे कौतुक केले. मधुकरराव नाईक उर्दू शाळेचे शिक्षक जुनेद सर ही आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की विद्यार्थ्यांमध्ये व्यापाराची समज येण्यासाठी आणि खरेदी विक्री त्याचबरोबर नफा आणि तोट्याचे ज्ञान होण्यासाठी सदर बाल आनंद मेळावा कार्यक्रमाचे आयोजन आम्ही केले आहे. आयोजित या बाल आनंद मेळाव्याकरिता शाळेतील सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालकसुद्धा उपस्थित होते. सर्वांनी या आनंद मेळाव्याचे आनंद घेतला. सदर ठिकाणी असे वाटत होते की जणू काही मोठी जत्रा भरली आहे. या बाळ आनंद मेळावा कार्यक्रमासाठी मधुकरराव नाईक उर्दू शाळेचे मुख्याध्यापक Shahnur Khan, Rashid Khan, Aijaz Khan sir, Khaliq sir, Irfan sir, Raja sir, शिक्षिका Sabiha ma'am, Sonu ma'am, Rukhsana ma'am, Guddi ma'am यांनी अथक परिश्रम घेतले. मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरसाठी प्रतिनिधी मोहम्मद अजीम, पुसद.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आज मधुकरराव नाईक उर्दू मिडिल स्कूल मधुकर नगर PUSAD में फूड फेस्टिवल का इनेकाद किया गया था. फूड फेस्टिवल का मकसद ये है कि तलबा के अंदर बिज़नेस की सलाहियत पैदा हो, बिज़नेस करने के बाद उसमें नफ़ा नुकसान की पहचान हो और उसका एक एक्सपीरियंस उनको आ जाए कि बिज़नेस किस तरह से करते हैं और उसमें नफ़ा किस तरह से कमाया जाए. इसके लिए फूड फेस्टिवल यहाँ पर रखा गया था. आज बहुत सारे बच्चों ने इसमें हिस्सा लिया. बड़े पैमाने पर स्कूल के मैदान में फूड फेस्टिवल रखा गया, जिसमें गट शिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख और हमारे संस्था के अध्यक्ष नसर खान साहब, हाजी कौसर खान साहब वगैरह मेहमानों ने इसमें हिस्सा लिया, हमारे प्रोग्राम को ज़ीनत बख्शी। उसके बाद कई बच्चों ने यहाँ दुकानें लगाई हैं और बच्चों ने यहाँ पर तमाम ही बच्चों ने स्कूल में चीज़ें ख़रीदी है फूड फेस्टिवल में। हमारे पास पढ़कर जाने वाले पुराने जो बच्चे हैं, एक्स स्टूडेंट, पुराने तलबा भी, उन्होंने भी यहाँ पर हाज़िरी दी और।
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.